आणि ही पाच सूत्र मी काय आहे तुला पहिल्यांदा सांगतो.
ओके.
शास्त्रज्ञांनी याले पाच सूत्र दिले, त्याला पंचसूत्रे असे म्हणूया. आणि त्यातलं आहे पहिलं आहे व्यायाम.
व्यायाम. बरोबर.
व्यायामाला पर्याय नाही.
नाही.
असं व्यायामासाठी कुठली गोळी दे, कुठे इंजेक्शन दे म्हणजे तो तयार होत आहे असं काही नाही.
नाही.
व्यायामाला तुमचं जर शरीर मजबूत करायचं असेल तर व्यायामाला पर्याय नाही.
बरोबर.
व्यायामाचे चार प्रकार आहेत. त्यातलं पहिलं प्रकार आहे एरोबिक म्हणतो त्याला आपण.
हां.
एरोबिक म्हणजे चालणे, पळणे, टेनिस खेळणे, स्विमिंग करणे, सायकलिंग वगैरे ह्याला एरोबिक म्हणतो. ते एरोबिकनं काय होतं, हृदय आणि फुफ्फुस यांचं सक्षम होऊन त्यांचं सर्क्युलेशन वाढतं.
हां.
मेंदू, लिव्हर, किडनी यांना सगळ्या अवयवांना सर्क्युलेशन वाढतं. त्यामुळे एरोबिकमुळं सर्क्युलेशन वाढून मेंदूची क्षमता वाढते. तर तसं जर एरोबिक हे पहिलं झालं, पण नुसतं एरोबिक चालत नाही.
बर.
त्याला आपल्याला शरीरातले प्रत्येक स्नायू मजबूत करणं आवश्यक आहे. त्याचं कारण असं की पूर्वी आपल्याला मी शिकत असताना असं सांगायचे की स्नायूचं काम आहे नुसतं वजन करण्याचं, चालायचं. पण तसं नाही. आजचं शास्त्र सांगतं की स्नायूला एक दुसरं एक अत्यंत महत्त्वाचं काम आहे आणि ते म्हणजे सगळ्या जॉईंट्सना सक्षम करणं, सगळ्या सांध्यांना संरक्षण देणं. कसं ते सांगतो तो उदाहरण सांगतो तुला. आपण जर असं हे असं आपटलं तर वरचं जे हाड आहे ते खालच्या हाडाला जाऊन इजा करायच्या आत स्नायू आकुंचन पावतात आणि ते लोड आपण घेतात, सांध्याला संरक्षण देतात.
हा, बरोबर.
आपल्या शरीरात 350 सांधे आहेत आणि 650 स्नायू आहेत. आणि हे 650 स्नायूचं काम आहे की 350 सांध्यांना संरक्षण देणं. म्हणजे स्नायूला प्रत्येक स्नायू अगदी महत्त्वाचा आहे. आता बघ, आपलं हे बोट जरी घेतलं तर ह्या बोटाच्या भोवती 4 स्नायू आहेत. म्हणजे प्रत्येक स्नायू अगदी महत्त्वाचा आहे.
बरोबर.
तर हे सगळे स्नायू जर तुम्हाला सक्षम करायचं असेल तर तुम्हाला जिमला जायला पाहिजे, व्यायाम करायला पाहिजे आणि जिमला जायला पाहिजे.
येस, व्यायाम करायला हवा.
पण जिमला सगळ्यांना जायला जमत नाही.
जमत नाही.
पण त्यांनी काय करायला पाहिजे, त्याला एक पर्याय आहे, सूर्यनमस्कार.
हां.
सूर्यनमस्कार हे एक परिपूर्ण व्यायाम आहे. म्हणजे त्याच्यामध्ये सगळे तुमचे स्नायू, सगळे हे जे मी आत्ता बोललो ना, हे सगळे स्नायू त्याच्यामध्ये स्ट्रॉंग होऊ शकतात. कारण सूर्यनमस्कारामध्ये तुमचे शरीर हे तुम्ही वेट असं वापरता, आणि त्याचे 2-3 प्रकार आहेत, आता मी त्या डिटेलमध्ये जात नाही, पण ते सूर्यनमस्कार एक अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर प्राणायाम आणि योगासनं. योगासनं हे पतंजलींनी आपल्याला दिलेले एक अनमोल देणगी आहे. पतंजली मुनी म्हणजे अतिशय सायंटिस्ट आहेत असं मला वाटतं. ते पतंजली मुनींनी जे सांगितले योगासनाचं, ते जर आपण केलं तर आपलं आयुष्य खरंच उजळून जाईल. आणि तर योगासनं करावं म्हणजे हे चार मी सांगितलं तुम्हाला की एरोबिक, वेट ट्रेनिंग, सूर्यनमस्कार, योगासन आणि योगासनाबरोबर प्राणायाम, हे चार आधी झाले. आता आपण दुसरा विषय आहे आहार. आहार अतिशय महत्त्वाचा आहे. तुमच्या शरीराला तुम्ही काय खाता हे त्याप्रमाणे तुमचं शरीर असतं. काय खाऊ नये हे सांगतो तुला आधी.
बरोबर.
तळलेलं खाऊ नये, गोड खाऊ नये, ब्रेड बिस्किट खाऊ नये, कारण ह्याच्यामध्ये ब्रेड आणि बिस्किटमध्ये मैदा असते आणि स्वीट्समध्ये साखर असते, तर ते खाऊ नये. साखर खाल्ल्यानं डायबिटीस होऊ शकते आणि इतरही काही अनेक कारण. पण मागल्या वेळेला आपण चर्चा केलेलं आहे, पण आता थोडक्यात सांगतो तुला. ब्रेड बिस्किट खाऊ नये आणि आईस्क्रीम जास्त खाऊ नये. कधीतरी तुम्ही कधी सणावारी किंवा कुठे पार्टीला गेला तर थोडंसं घ्यायला काय हरकत नाही, पण काय खावं, फलाहार खायला हरकत नाही सर्व तऱ्हेचे. पण डायबिटीसला माणसाने मात्र आंबे, चिक्कू, केळी, द्राक्ष हे खाऊ नये, पण बाकीचे सगळं खायला हरकत नाही. डायबेटिक माणसाने सुद्धा फळं खायला हरकत नाही, पण ते काळजी घ्यायला पाहिजे थोडंसं. पण सर्व तऱ्हेचे सलद घ्यायला हरकत, काकडी, टोमॅटो, मुळा, पालेभाजी वगैरे भरपूर घ्यायला हरकत नाही. पण आपल्याला प्रथिने कमी पडतात म्हणून प्रथिनेवर लक्ष ठेवायला पाहिजे. त्यासाठी भात आणि भाकरी कमी करून डाळ आणि उसळ ह्याच्यावर भर द्यावं, कारण डाळ आणि उसळेमध्ये प्रथिने जास्त असतात.
म्हणजे भाज्या जास्त घ्याव्यात,
भाज्या नव्हे, डाळ, सर्व तऱ्हेचे डाळ आणि उसळ त्यातले, म्हणजे त्याच्यामध्ये डाळीमध्ये प्रथिने जास्त असतात. तसंच शेंगदाणे, बदाम, काजू इत्यादी ह्याच्यामध्ये सुद्धा प्रथिने जास्त असतात. पण नॉन व्हेजिटेरियन घेणाऱ्यांना प्रथिनेचे एवढं प्रॉब्लेम येत नाही. पण आता असं आहे की नॉन व्हेजिटेरियनपेक्षा व्हेजिटेरियन चांगलं असं शास्त्र सांगतं का नॉन व्हेजिटेरियन जास्त खाऊ नये, लिमिटेड नॉन व्हेजिटेरियन घ्यायला हरकत नाही. ज्यांनी व्यायाम करतात त्यांना प्रथिनेची आवश्यकता जास्त आहे, त्यामुळं त्यांनी एखाद्या वेळेला जर चिकन फिश घ्यायला काय हरकत नाही, अंडी घ्यायला हरकत नाही, पण ते शिजवून घ्यावं, तळून घेऊ नये, एवढंच आहे. आता बघा, हे शास्त्रांचे हे पंचसूत्र आहेत ना, हे पहिलं व्यायाम, दुसरं आहार आणि स्थिर मन.
आणि त्यासाठी मेंदूचं त्याचं महत्त्व आहे मनासाठी. गाढ निद्रा फार महत्त्वाचं आहे, तेच आपण बोलूया त्याविषयी.
नक्कीच.
आणि व्यसनमुक्ती, व्यसन काय शरीरावर कोणतं परिणाम करतात व्यसनामुळं, आणि आत्ताच्या नवीन ह्याच्याप्रमाणे रोगमुक्ती म्हणजे रोग प्रतिबंधक उपाय करायचे असतात. असे हे 5 सूत्र आहेत.
आणि यापैकी दोन आपण आधीच्या एपिसोडमध्ये बघितलेली आहेत.
हो.
आता पुढची जी सूत्र आहेत तर ती आता आपल्याला जाणून घ्यायची आहेत.
होय.
नक्कीच. तर आता मला असं पुढे विचारायचं आहे तुम्हाला की दीर्घायुष्याचा राज काय आहे तुमच्या? आता व्यायाम हे तर तुम्ही आम्हाला पटवून दिलेलंच आहे, पण या ऍक्टिव्हनेसचं काय सांगाल?
हो. हो. नाही, आता मी तुला रोज सांगितलं व्यायाम आणि व्यायाम झालं. तिसरं म्हणजे मन आणि शरीर याचा घनिष्ठ संबंध आहे. मन आणि शरीर यांचा अतिशय घनिष्ठ संबंध आहे. मन शांत असेल तर शरीर शांत असतं.
नक्कीच.
बरं काय? आणि मन शांत नसेल तर शरीरही अशांत होते. आता समजा मन तुमचं अगदी मजबूत शरीर आहे, चांगलं शरीर आहे, पण तुमचं जर मन प्रक्षुब्ध रागीट असेल तर तुम्ही कधीही सुखी होणार नाही. तसंच एखाद्याचं मन अगदी शांत आहे, अगदी स्थिर आहे, पण त्याला शरीर अशक्त आहे, काही निरोगी नाही, काही काही काहीतरी रोगानं पछाडलेलं आहे, असं असेल तरी सुखी होत नाही. याचा अर्थ असा की मन, शरीर आणि मेंदू ह्या तिन्हीचंही आरोग्य सांभाळणं अतिशय महत्त्वाचं आहे.
बरोबर.
हां, ह्याचं आता तुला उदाहरण सांगतो. आता आपल्याला मानसिक तणाव खूप झालेला आहे.
हो.
आज समाजात प्रत्येक माणूस आज 21व्या शतकात अतिशय तणावाखाली जगत आहे. त्यामुळं तो अतिशय त्रस्त झाला आहे तणावामुळे. पण तणावाची कारणं काय, तर पहिलं अत्यंत महत्त्वाचं कारण आहे की धावपळीचं जीवनशैली. हे बघ, धावपळीची जीवनशैली हे पहिलं महत्त्वाचं कारण आहे. आणि जीवघेणी स्पर्धा, त्याला कटथ्रोट कॉम्पिटिशन म्हणतात.
हां.
कटथ्रोट कॉम्पिटिशन म्हणजे गळे कापू स्पर्धा. म्हणजे हे दोन स्पर्धक जे एकमेकात उतरले असतील तर ते एकमेकांचे गळे कापायला सुद्धा मागं पुढं बघणार नाहीत, इतके त्यांचे गळे कापू स्पर्धा सुरू झाल्या आहे. या स्पर्धेमुळं मानसिक तणाव खूप वाढलेला आहे. आणि त्याला इतर कारणही आहेत. संपत्तीचा हव्यास,
बरोबर.
राजकीय आणि आर्थिक अस्थिरता. आता आपल्याला माहीत आहे पाकिस्तान हिंदुस्थान युद्ध सुरू झालं, त्यामुळं आपल्याला मुंबईच्या वगैरे लोकांना केव्हा आपल्याला काय पडेल का, मानसिक तणावाखाली होते.
हो हो हो
जे बॉर्डरचे सगळे सिटीज होते ते सगळे खूप मानसिक तणावाखाली होत्या. म्हणजे राजकीय आर्थिक अस्थिरता असेल तरी मानसिक तणाव होते. मग प्रक्षुब्ध समाज, काय काय वेळेला समाजच प्रक्षुब्ध असते, तर समाजाने काही काही वेळेला ते कारण आहे. नंतर कौटुंबिक समस्या असते. ह्या सर्व कारणामुळे मानसिक तणाव वाढलेला आहे.